मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. श्री क्षेत्र मलवडी, तालुका माण, भंडाऱ्यामध्ये नाहून निघाला आहे. एळकोट एळकोट जय मल्हार लक्ष्मी आईच्या नावानं सांग भलचा अखंड गजर करत आणि भक्तांच्या अलोट गर्दीत येथील श्री खंडोबाचा वार्षिक रथोत्सव अतिशय उत्साहात संपन्न झाला. बुधवार दिनांक 11 डिसेंबर रोजी मोक्षदा एकादशीच्या शुभमुहूर्तावर येथील श्री खंडोबाचा वार्षिक रथोत्सवासाठी भाविक भक्तांची अलोट गर्दी लोटली होती. सकाळपासूनच श्रींच्या दर्शनासाठी भक्तांनी गर्दी केली होती. भाविक दर्शन रांगेतून कुठेही गडबड गोंधळ न करता दर्शनाचा लाभ घेत होते. दुपारी 12 वाजून 20 मिनिटांनी पहिला शेडा, 12:30ला दुसरा शेडा आणि त्यानंतर तिसरा शेडा झाल्यावर दुपारती झाली. त्यानंतर श्रींचे मुखवटे मानकरी, सालकरी, पुजारी वाघे यांच्या उपस्थितीत रथावर नेण्यात आले. मुखवटे नेण्याचा भक्तिरसाने भरलेला सोहळा अनुभवण्यासाठी प्रत्येकजण धडपडत होता. मुखवटे रथावर नेतेवेळी भाविकांनी भंडाऱ्याची जोरदार उधळण करत एकच जल्लोष केला. मंदिराच्या समोर असलेल्या सज्जावरून तरुणांनी भंडाऱ्याची मोठ्या प्रमाणात उधळण केली. श्रींची आरती झाल्यावर आमदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते रथपूजन झाले. यावेळी सोनिया गोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे उपस्थित होते. त्यानंतर रथाच्या ग्रामप्रदक्षिणेस सुरुवात झाली. काही अंतर गेल्यावर माता महालक्ष्मीचा रथ ग्रामप्रदक्षिणेत सहभागी झाला. देवाची घोडी, सनई, हलगीचे ताफे तसेच वाद्यवृंदांच्या सहभागाने ग्रामप्रदक्षिणेत एकच उत्साह संचारला होता. निढळ, नवलेवाडी आणि मलवडी येथील सासनकाठ्या नाचविण्यासाठी तरुणांच्यात मोठी चढाओढ दिसून येत होती. दोन्ही रथांवर भक्तिभावाने देणग्या आणि नोटांच्या माळा अर्पण करण्यात आल्या. मोठ्या उत्साहात संपूर्ण गावासह माणगंगेच्या पात्रातून रथांची ग्रामप्रदक्षिणा निर्विघ्नपणे सायंकाळी 7 वाजता पूर्ण झाली. रथाबरोबरच मंदिरामध्येही दर्शनासाठी आणि देणग्या देण्यासाठी भक्तांनी गर्दी केली होती. यात्रेनिमित्त मेवा मिठाईच्या दुकानांसह खेळण्यांच्या दुकानांनी यात्रा भरगच्च भरली आहे. बाळगोपाळांसह तरुणांचे आकर्षण असलेल्या पाळण्यांमध्ये बसण्यासाठी गर्दी झाली होती. रथोत्सवासाठी श्री मल्हारी म्हाळसाकांत देवस्थान समिती, मलवडी ग्रामपंचायत तसेच ग्रामस्थांनी अतिशय नेटके नियोजन केले होते. दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह अतिशय चोख बंदोबस्त ठेवला होता. प्राथमिक आरोग्य केंद्र मलवडीच्या वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अतिशय उत्तम आरोग्य सेवा पुरवली होती. तसेच विद्युत वितरण महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी विजेची उत्कृष्ट सोय केली होती. दहिवडी आगाराने यात्रेसाठी जादा बसेसची सोय केली होती. रथाच्या दर्शनासाठी प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार विकास अहिर आणि बाई माने, ब्रह्मानंद पडळकर आदी मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.